प्रत्यारोप. आदरणीय जनरल साहेब, मी आई शहीद जवानाची. आदरणीय जनरल साहेब, मी आई शहीद जवानाची. अनेक प्रश्न विचारीन म्हणते, पण उत्तर तुम्ही देत नाही. पाकवर फक्त आरोप करता, प्रत्यारोप तुम्ही देत नाही. पाकवर फक्त आरोप करता, प्रत्यारोप तुम्ही देत नाही. शहीद झाले की मौन असता, तुम्ही त्यांना धडा शिकवत नाही. एक इंच जरी कमी असला तुम्ही आर्मीत भरती घेत नाही. एक इंच जरी कमी असला तुम्ही आर्मीत भरती घेत नाही. मग माझ्या मुलाचं पार्थिव तुम्ही पूर्ण का पाठवलं नाही? एका एका इंचीसाठी त्याने प्राणपणाला लावला हो. एका एका इंचीसाठी त्याने प्राणपणाला लावला हो. मग त्याचे पार्थिव घरी एवढा लहान कसा आला हो? प्रश्न अनेक आहेत साहेब, प्रत्यारोप तुम्ही देत चला. प्रश्न अनेक आहेत साहेब, प्रत्यारोप तुम्ही देत चला. अन पुढच्या वेळी भरतीसाठी एक इंच कमी घेत चला.